भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन आठव्यांदा अर्थसंकल्प मांडणार आहेत. अर्थ मंत्रालयाचा संपूर्ण कारभार सांभाळणाऱ्या पहिल्या महिला अर्थमंत्री अशी निर्मला सीतारामन यांची ओळख आहे. इंदिरा गांधी यांच्यानंतर संरक्षण मंत्रीपद भूषवणाऱ्या सुद्धा त्या पहिल्या महिला आहेत. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या सुषमा स्वराज यांना भेटल्यानंतर निर्मला सीतारामन राजकारणात आल्या. निर्मला सीतारामन यांनी जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून अर्थशास्त्राची मास्टर्स डिग्री घेतली आहे. घरामध्ये कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना मी राजकारणात आले, याचं कारण JNU आहे असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. JNU मध्ये शिकत असतानाच निर्मला सीतारामन यांची परकला प्रभाकर यांच्याशी भेट झाली. लग्नानंतर हे दोघं जण लंडनला गेले. तिथे Parakala Prabhakar London school of इकॉनॉमिक्समध्ये PhD करत होते. परकला प्रभाकर नरेंद्र मोदींचे सर्वात कडवे टीकाकार म्हणून ओळखले जातात. पत्नी अर्थमंत्री असतानाही परकला प्रभाकर मोदी सरकारवर एवढी जहाल टीका कशी करतात हा प्रश्न त्यांना नेहमी विचारला जातो. त्यावर या दोघांनीही उत्तर देणं खुबीनं टाळलेलं आहे. परकला प्रभाकर लंडनमध्ये PhD करत होते तेव्हा निर्मला सीतारामन एका होम डेकॉर कंपनीसाठी सेल्स गर्ल म्हणून काम करत होत्या. त्यांनी त्यांचं काम इतकं प्रभावीपणे केलं की त्याबद्दल त्यांना एक शॅम्पेनची बाटली देण्यात आली होती. याशिवाय निर्मला सीतारामन यांनी ॲग्रिकल्चर इंजिनियर्स असोसिएशनमध्ये असिस्टंट इकॉनॉमिस्ट म्हणून काम केलं आहे. काही काळ त्यांनी BBC world सर्व्हिसमध्ये सुद्धा काम केलंय. 1991 मध्ये निर्मला सीतारामन लंडनहून भारतात आल्या आणि हैदराबादमध्ये त्यांनी एक स्कूल सुरू केलं. त्या काळातच त्यांची भेट सुषमा स्वराज यांच्याशी झाली आणि त्या राजकारणात आल्या. आपल्या प्रवासाबद्दल त्या म्हणतात, आपण नेहमीच मध्यम मार्ग निवडला पाहिजे आणि यश अपयश याकडे स्थितप्रज्ञतेनं पाहिलं पाहिजे. ज्या महिलांनी आपलं करिअर नेटाने सुरू ठेवलं आहे त्यांनी ते निर्धाराने पुढे न्यावं असं त्या ठामपणे सांगतात. मोदी सरकारमध्ये मनमोहन सिंग आणि अरुण जेटली यांच्या खालोखाल सर्वात जास्त काळ अर्थमंत्री राहण्याचा विक्रम निर्मला सीतारामन यांच्या नावावर आहे. Bureau report, Oneindia Marathi.